त्यामुळं घोटाळ्याची मालिका दिवसेंदिवस रोजच वाढत चालली आहे. रुग्णवाहिकेचा घोटाळा, त्यानंतर अनेक घोटाळे दररोज मी तुमच्यापुढे मांडणारच आहे, पण आज मुद्दाम 2 घोटाळे तुमच्यापुढे मांडतोय. या सरकारने नवनवीन क्लुप्त्या लढवणं, नवनवीन आयडिया करणं आणि त्यातून पैसा मिळवणं हा एकमेव धंदा या सरकारने आता सुरू केलेला आहे. खरं तर नैतिकता, नीतिमत्ता सगळी कमरेला गुंडाळून यांचे सगळे मंत्री हे संपूर्ण चौफेर वागताना दिसत आहेत, चौफेर उधळताना आपल्याला दिसत आहे. काल बोलल्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था किंवा इतर विषय आता काय संपलेच. त्यानंतरही काल आपण पाहिलं की खुद्द मुख्यमंत्र्याला भेटायला गेलेला एक गुंड मंत्रालयात रील तयार करतो. म्हणजे हे तर निलेश घायवाळ हा जामिनावर आहे आणि या जामिनावर असलेला गुंड मुख्यमंत्र्यांना भेटतो, मंत्रालयामध्ये रील तयार करतो आणि बाकीचे लोक लाईनीत मरतात. लाईनीमध्ये बाकीच्या लोकांना उभं केलं जातं आणि गुंडांना थेट प्रवेश. ही या सरकारची खरी कमाई आहे असं मला दिसतं. काल बोलल्याप्रमाणे गुंडांना संरक्षण देणारा आणि गुंडांना पोसणारच हे सरकार आहे. यात आता लपून राहिलेलं नाही. हा त्याचा मूर्तिमंत उदाहरण आहे असं मी मानतो. हा कशी काय एवढी हिंमत करतो? एक जामिनावर गंभीर गुन्हे असलेला आरोपी मुख्यमंत्र्यांना जाऊन सहाव्या माळ्यावर मिळतो. त्यांचे सल्लागार कोण सल्ला देत आहेत? आम्हाला माहीत आहे की मुख्यमंत्री शिंदे कष्टातून मेहनतीतून उभे झालेत, परंतु पक्ष फोडाफोडी केल्यानंतर त्यांना एवढं पाशवी त्यांच्या मागे संख्याबळ असताना त्यांना गुंडांची साथ का घ्यावी लागत आहे? गुंडांना सोबत घेऊन किंवा त्यांना भेटण्याची का गरज पडत आहे? याचा खुलासाही महाराष्ट्राच्या जनतेपुढे करावा अशी आमची मागणी आहे. कारण होती नव्हती पक्षफोडीनंतर महाराष्ट्राची इज्जत चव्हाट्यावरच आणली, इज्जत घालवली आणि आता उरली सुरली जे काही आहे ती आता गुंडांना प्रवेश देऊन घालवली जात आहे.
हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, मी म्हटलं की दिवसेंदिवस या सरकारची भूक वाढत चालली आणि आचारसंहितेच्या पूर्वी जेवढी तिजोरी लुटता येईल तेवढी लुटण्याची स्पर्धा या सरकारमधील मंत्र्यांची सुरू झालेली आहे आणि त्याला मंत्रिमंडळ शांतपणे सगळं मुकसंमती किंवा आंधळेपणा बहिरेपणा धारण करून या सगळ्या गोष्टींना मान्यता देत आहे. आतापर्यंत आपण कालपर्यंत ॲम्ब्युलन्स घोटाळा मी सगळ्या पुढे मांडला आणि आज मात्र एकीकडे अंगणवाडी सेविकांना मानधनाची वाढ होत मागणीसाठी आंदोलन मोर्चे काढले जात आहे. अनेक अंगणवाडी सेविकांना वेठीस धरलं जात आहे. त्यांची ग्रॅच्युइटी असेल, त्यांचे मानधन असेल, हे देण्यासाठी सरकारकडे पैसा नाही. मात्र मर्जीतील आपल्या कंपनीला 1,14,974 इतका मोबाईल खरेदी करण्यास परवानगी कशी मिळते? यासाठी साधारणतः 155 कोटी रुपये शासनाच्या तिजोरीना चुना लागणार आहे.